नमस्कार मंडळी, Amrutdhara या चॅनलमध्ये मी वर्षा शिंदे आपले मनापासून स्वागत करते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रेयांसह लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय भगवान दत्ताची पूजा आणि हवन केल्यानेही ज्ञानात वृद्धी होते अशी श्रद्धा आहे. दत्ताला पिवळे फूल आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पित करावी. भगवान दत्त आपल्या भक्तांना येणारा त्रास लगेच दूर करतात. त्यांच्या मंत्रामध्ये इतकी चमत्कारिक शक्ती आहे की त्यांचा जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. एवढेच नाही तर त्यांची पूजा करणाऱ्या व्यक्तीला बुद्धी, ज्ञान आणि शक्ती प्राप्त होते आणि अडथळेही दूर होतात असे म्हटले जाते. भगवान दत्तात्रेयांची जयंती दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. महायोगीश्वर दत्तात्रेय हे भगवान श्री विष्णूचे अवतार मानले जातात. तिन्ही दैवी शक्तींनी युक्त भगवान दत्तात्रेय हे सर्वव्यापी आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला. 2024मध्ये दत्त जयंती शनिवारी 14 डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्साहाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. धार्मिक पुराणानुसार त्यांचा जन्मोत्सव दत्तात्रेय जयंतीच्या 7 दिवस आधी एकादशीपासून सुरू होतो, जो पौर्णिमेपर्यंत चालतो आणि या दरम्यान सप्ताह म्हणून श्री गुरुचरित्राचे पठण केले जाते. तर त्यांचा जन्म मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात माहूर हे गाव आहे. माहूर गावाच्या शेजारीच उभ्या असलेल्या एका शिखरावर श्री रेणुका देवीचे स्थान असून दुसऱ्या शिखरावर श्री दत्ताचा जन्म झाला आहे. श्रीमद भगवतानुसार महर्षी अत्र्यांनी पुत्रप्राप्तीच्या इच्छेने व्रत पाळले तेव्हा दत्तो मह्याहमिती यद भगवान सदत्त, मी स्वतःला तुझ्या स्वाधीन केले आहे असे विष्णूने सांगितल्यामुळे भगवान विष्णूंनी अत्र्यांच्या पुत्राच्या रूपात अवतार घेतला आणि दत्त म्हणून ओळखले गेले. अत्र्यांचा पुत्र असल्याने त्यांना अत्रेय म्हणतात. दत्त आणि अत्रेय यांच्या संयोगामुळे त्यांचे दत्तात्रेय हे नाव प्रसिद्ध झाले. त्यांच्या आईचे नाव अनुसया असून त्या पतिव्रता धर्म या नावाने जगात प्रसिद्ध आहेत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर Amrutdhara या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तात्रय यांचे श्रीपाद श्रीवल्लभ हे बाल स्वरूपातील अवतार होते, तर श्री नृसिंह सरस्वती महाराज हे वडील अवतार होते. श्री नरसिंह सरस्वती महाराज गुप्त झाल्यानंतर सुमारे 300 वर्षांनी श्री स्वामी समर्थ स्वरूपात प्रकट झाले. श्री स्वामी समर्थ हा दत्तात्रेयांचा ज्येष्ठ अवतार असल्याचे मानले जाते. इतर दोन अवतारांच्या तुलनेत स्वामींचा अवतार काही काळापूर्वीचाच आहे. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांनीही स्वामी दर्शन घेतल्याच्या नोंदी आढळून येतात. आजही स्वामींच्या अद्भुत लीलांचा अनुभव घेणाऱ्या भक्तांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आबालवृद्धांना आपलेसे वाटणारे हे दैवत आजही अनेकांना मार्गदर्शन करत असल्याचे सांगितले जाते. कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या स्वामींबद्दल अनेक ठिकाणी अनेक प्रकारची माहिती उपलब्ध आहे. उद्या आहे 14 डिसेंबर दत्त जयंती. दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या व्यापक, विस्तृत आणि कालातील चरित्राचा थोडक्यात आपण आढावा घेणार आहोत. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ कसे मानले जातात हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्या अवतार समाप्तीनंतर श्री नरसिंह सरस्वती कर्दळी वनामध्ये गेले. तिथे ते तपश्चर्याला बसले. याला 300हून अधिक वर्ष झाली. त्यांच्या भोवती वारूळ तयार झाले. एके दिवशी एक लाकूड तोड्या लाकूड तोडताना त्याचा घाव चुकला आणि तो वारुळावर पडला. त्या वारुळातून श्री स्वामी समर्थ प्रकट झाले अशी कथा सांगितली जाते. श्री स्वामी समर्थांची कांती दिव्य तेजपुंज होती. शरीराचा वर्ण गोरा होता. ते अजानुबाहू होते. प्रकट झाल्यानंतर स्वामींनी संपूर्ण देशात सर्वत्र भ्रमण केले. विविध ठिकाणी ते विविध नावांनी प्रसिद्ध होते. सर्वत्र भ्रमण करून झाल्यानंतर स्वामी अक्कलकोटला आले आणि अवतार कार्याची सांगता होईपर्यंत याच ठिकाणी वास्तव्यास राहिले.